घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या भिंती, इथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोत नुसती नाती. या दोन ओळींमध्येच भारतीय संस्कृतीचं दर्शन घडतं. कौटुंबिक समृद्धी, खरंच कौटुंबिक समृद्धी ही नात्यांवरच अवलंबून आहे. पण या कौटुंबिक समृद्धीचे आणखीनही बरेच घटक आहेत, याचा आपण कधी विचारच करत नाही. पैसा संपत्ती मिळवता मिळवता या कौटुंबिक समृद्धीचे आणखीन काय घटक आहेत, ते कसे जपायचे, ते कसे वाढवायचे, आपण याचा कधी विचारच करत नाही. मग हे सगळं जर आपल्याला रामरक्षेसारख्या प्रभावी स्तोत्राच्या मदतीने करता आलं तर किती छान होईल. विचार करा, तुमचं संपूर्ण कुटुंब रामरक्षेसारख्या प्रभावी स्तोत्राने जर का समृद्ध झालं तर काय होईल. मग विचार कसला करताय? पटकन बायोमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि या कोर्ससाठी तुमचं नाव रजिस्टर करा.